नमस्कार, श्रीराम समर्थ. तर आज ना चिंचेचा कोळ करायचं ठरवलंय. तर त्याच्यासाठी ही चिंच भिजवून घेतली आहे. हे अर्धा किलो चिंच आहे आणि त्याच्यासाठी हा गूळ, मिरे, लवंग, लाल तिखट आणि मीठ हे घेतलंय साहित्य. तर आता चिंच ही आपल्या रोजच्या खाण्यात येणारा पदार्थ, पाणीपुरी, समोसा, भेळ ह्याच्यासाठी लागणारी. हे आपलं चिंचेचा कोळ घरात असला की विकत आणायची काही गरज नाही. मग आज तुम्हाला दाखवते हे कसं बनवायचं ते चिंचेचा कोळ, तर तुम्ही बघा. तर आता ह्या चिंचेचं याचं काढून घेते सगळं, गरगर आहे तो. हे बघा, आता चिंचेतनं सगळं असं बाजूला करून घेतलं, बिया आणि ते गाळून घेतलं. आता पुरणाच्या ह्या चाळणीतनं पुन्हा गाळून घ्यायचं. चांगलं गाळून घेऊया आपण चांगलं. हे बघितलं का असं? तर आता हा कोळ निघालाय चिंचेचा, त्याच्यासाठी हा गूळ घेतलाय खिसून आणि त्याच्यात 2-4 लवंगा आणि मिरे टाकते आणि हे लाल तिखट आणि मीठ. आणि हा ह्याच्यातनं जो चोथा निघालाय ना तो आपण फेकून नाही, ह्याला वाळवायचं आणि तांब्याची पितळेची भांडी घासण्यासाठी त्याचा उपयोग होतोय चांगला. हे बघा, आता चिंचेचा कोळ हे घालून घेते आता कढईमध्ये. मस्तच असा घट्ट पुरणासारखा निघालाय चिंचेचा कोळ, केवढा थिक आहे बघा. तर आता ह्याच्यात आपण हा गूळ आहे ना त्याच्यात घालूया. हा चिंचेचा कोळ बराच दिवस टिकतो, खराब होत नाहीये. फ्रीजला तर छानच राहतो, वरती ठेवल्यावर पण राहणार. याच्यात आपण मीठ घालूया, 1 चमचा मीठ घालूया, 2 चमचे.
लाल तिखट घालूया, 2 चमचे घालूया. आणि ह्याला पूर्ण चांगला असा शिजवून घ्यायचा चांगला, तर चांगला टिकतो हा चिंचेचा कोळ. हे आपण भेळ, पाणीपुरी, चाट सर्व पदार्थांसाठी आपण वापरू शकतोय. ह्याच्यात हवा असेल तर खजूर पण घालतात, पण आता खजूर आपल्याकडे नाही आहे, त्यामुळं मी आपल्याकडे जे आहे ते त्याच्यात बनवते. तर आता चाट मसाला पण घालणार आहे 1 चमचा. हा 1 चमचा चाट मसाला घालते. आहा हा हा हा, खमंग वास आला, मस्तच. 4 लवंगा आणि मिरे 4 घेतलेले ते टाकते, म्हणजे त्याला खमंगपणा येतो आणि चटणी छान अशी टिकते आपली. कलर किती छान आलाय बघू शकता, मस्तच हा कोळ झालाय चिंचेचा. हे आपण एका बरणीत काचेच्या भरून ठेवलं ना की टिकते चांगली. हे बघा आता आपली चिंचेचं कोळ तयारच होत आलाय. चांगला कलर आलाय बघू शकताय, थिक झालंय चांगलं घट्ट. हा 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 हा, मस्तच कलर आलाय आणि चव तर काय हा हा प्रतिम झाली. कलर बघा किती छान आलाय. अजून एक 5 मिनिटं ठेवणार आहे ना आणि मग आपण बाउलमध्ये काढूया. ह्याच्यात पाण्याचा अंश राहिला ना तर ते खराब होण्याची शक्यता असते. चांगली घट्ट पाण्याचा अंश पूर्ण काढून टाकला की ही चटणी बरेच दिवस टिकते. हे बघा आता तयारच झालाय आपला चिंचेचा कोळ. तर आता आपण ह्याला बरणीत भरून घेऊया. मस्तपैकी कलर आलाय आणि छान असा घट्टसर चिंचेचा कोळ. आता आपण भरणीत असं भरून घेऊया. आहा, बघू शकताय किती घट्ट झालाय हा.
हा बराच दिवस आता टिकणार आपला चिंचेचा कोळ. चाटमध्ये सगळे प्रकारचे चाट, आळूवडी, बऱ्याच पदार्थात आपण चिंचेचा कोळ घालतो. तर त्याच्यासाठी आपल्या घरच्या घरी विकत आणायची गरज नाही. मस्तच असा हा चिंचेचा कोळ. तर कसा वाटला व्हिडिओ त्या कमेंटमध्ये कळवा. लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.